नमस्कार मित्रांनो, केंद्रप्रमुख भरतीची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व शिक्षक मित्रांचं मी रवी कामखेडे आपल्या shikshak guru या चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, जेव्हापासून अधिसूचना आली तर तेव्हापासून आपण सर्वजण जोमाने तयारीला लागल्या असाल परीक्षेच्या, नक्कीच मित्रांनो. परंतु तयारी करत असताना कुठल्याही रँडम पद्धतीने आपल्याला तयारी करायची नाहीये, तर तयारी ही तर्कशुद्ध पद्धतीने आणि व्यवस्थित ट्रॅकनुसार आपल्याला जायचं आहे. तर त्यासाठी जर कुठलीही एक्झाम आपल्याला क्रॅक करायची असेल तर सर्वप्रथम त्या एक्झामचा क्रायटेरिया काय आहे, पात्रता काय आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला एक्झाममध्ये कुठले टॉपिक्स म्हणजेच त्याचा अभ्यासक्रम काय आहे तो माहीत असणं आवश्यक असतं. ही सर्वात महत्त्वाची स्टेप असते. तर बरेच जण आपले डायरेक्ट अभ्यासाला लागतात, पहिल्या पानापासून पुस्तकाच्या शेवटच्या पानापर्यंत वाचत बसतात वाचत बसतात. तर मित्रांनो, असं करायचं नाहीये. आपल्याला व्यवस्थित syllabus बघायचा आहे आणि syllabus नुसार कुठल्या पॉइंटला किती मार्क्स दिलेले आहेत त्यानुसार आपल्याला त्या टॉपिकला किती वेळ देता येईल ह्या गोष्टी बघायच्या आहेत आणि या यानुसारच आपल्याला त्या टॉपिकसाठी वेळ द्यायचा आहे, त्या टॉपिकची कुठपर्यंत खोल तयारी करायची आहे, त्याला किती संदर्भ साहित्य वापरायचे, ह्या सर्व गोष्टी त्याला दिलेल्या वेटेजनुसार मार्क्सनुसार आपल्याला ठरवायच्या असतात. ना की पहिलं पे पुस्तक घेतलं आणि त्यानुसार डिकले आपले पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत वाचायला. तर अशाने मित्रांनो परीक्षा क्रॅक होत नसते. तर यासाठी आपण सर्वप्रथम जी पहिली स्टेप आहे तो म्हणजे syllabus आपल्याला थरोली जो आहे तो ऑब्झर्व करावा लागेल, प्रत्येक पॉईंट बघावा लागेल आणि त्याला कुठल्या पद्धतीने किती मार्क दिलेले आहेत आणि त्यावरती कशा पद्धतीचे प्रश्न बनू शकतात, मागच्या परीक्षांमध्ये कशा पद्धतीने त्यावरती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, ह्या सर्व गोष्टी आपल्याला अनालाइज त्याचं ॲनालिसिस जे आहे ते आपल्याला करावं लागेल. आणि त्याच अनुषंगाने आपण आजच्या या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो अभ्यासक्रम जो आहे केंद्रप्रमुख परीक्षेसाठी तो कशा पद्धतीचा दिलेला आहे त्याचं योग्य ते ॲनालिसिस आपण पेपर दोन साठी करूयात. पेपर एक सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण की आपण इथे बघत आहोत, बघा स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे की ही जी परीक्षा असणार आहे सदर परीक्षा ही दोनशे गुणांची असणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच या परीक्षेसाठी निश्चित गुण, कमाल गुण जे आहेत ते दोनशे दिलेले आहेत आणि त्यासाठी दोन तासांचा कालावधी आपल्याला दिलेला आहे. तर या दोन तासाच्या कालावधीमध्ये आपल्याला दोनशे प्रश्न आणि दोनशे गुण जे आहेत ते असणार आहेत. तर वेळेचं नियोजन जे आहे ते खूप काटेकोरपणे करावं लागणार आहे. जर आपण यासाठी दोनशे क्वेश्चन पाहिले आणि त्यासाठी जर दोन तास हा वेळ असेल म्हणजेच काय, तर दोन तास म्हणजे साठ आणि साठ एकशे वीस मिनिटांचा वेळ आपल्याला इथे दिसतो. तर प्रत्येक प्रश्नाला आपल्याला जवळपास छत्तीस सेकंद एवढा जो आहे कालावधी मिळणार आहे. म्हणजे आपण यावरून ठरवू शकता की नेमके आपल्याला कुठल्या पद्धतीने क्वेश्चन जे आहेत ते सोडवताना घ्यायचे आहेत. लेंदी क्वेश्चन असतील ते टाळायचे आहेत. वेळेचं नियोजन जर केलं तरच आपण जास्तीत जास्त प्रश्न अटेम्प्ट करू शकतो. तुम्हाला किती येतं याला कुठलाही यामध्ये वाव नसणार आहे किंवा यासाठी तुम्हाला जास्त कुठ किती जास्त येते यापेक्षा तुम्ही कमी वेळामध्ये किती जास्त प्रश्न सोडवू शकता. म्हणजेच काय की गती गती आणि अचूकता याला तुम्हाला जास्त मार्क मिळणार आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर बघूयात मित्रांनो, नेमका syllabus आणि त्याचं अनालिसिस योग्य पद्धतीने कसं करता येईल आणि आपल्याला त्या अनुषंगाने कुठले टॉपिक जे आहेत ते अतिमहत्त्वाचे आहेत, कुठले कमी महत्त्वाचे आहेत, खोली कितपर्यंत घ्यायची आहे, त्यासाठी संदर्भ साहित्य कशा पद्धतीने वापरता येईल आणि त्याची तयारी जी आहे ती आपल्या परीक्षेच्या दृष्टीने कशी करता येईल. तर याआधी आपण पाहिलेलं आहे की I B P S ही आपली ही केंद्रप्रमुख परीक्षा घेणार आहे. त्याच मागे I B P एसनेच विस्तार अधिकारी जी आहे ती परीक्षा घेतलेली आहे. परंतु या दोन परीक्षेमध्ये महत्त्वाचा बदल असा होता की यामध्ये जे आहे तर दोनशे तिथे पण दोनशे गुण होते, परंतु प्रश्न जे होते ते शंभर प्रश्न होते आणि या परीक्षेमध्ये प्रश्न जे असणार आहेत ते दोनशे प्रश्न असणार आहेत. आणि त्याही महत्त्वाचं म्हणजे की ही परीक्षा जी असणार आहे ती टेटच्या हिशोबाने असणार आहे. ज्या पद्धतीने टेटची एक्झाम झाली होती आणि टेटच्या एक्झाममध्ये जसं रँडम क्वेश्चन आले होते, आता यामध्ये जरी आपल्याला दिसत असले पेपर एक आहे आणि पेपर दोन आहे, पेपर एक बुद्धिमत्ता व अभियोग्यता दिसत आहे आणि पेपर दोन जो आहे तो आपला तांत्रिकचा घटक आहे, शालेय शिक्षणातील नियम असतील, शैक्षणिक नवविचार प्रवाह असतील असं त्याचं नाव आहे. परंतु टेटमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला माहीत आहे की टेटमध्ये काय केलेलं होतं, रँडम क्वेश्चन, चार पाच प्रश्न जे आहेत ते मराठीचे, चार पाच प्रश्न बुद्धिमत्तेचे, चार पाच प्रश्न गणिताचे, चार पाच प्रश्न मधातच इंग्रजीचे. तर यामुळे काय होतं की मॅनेजमेंट करायला परीक्षार्थीला वेळ जातो आणि त्याला व्यवस्थित मॅनेजमेंट करता येत नाही वेळेचं. तर त्याच पद्धतीनं आपला पेपरसुद्धा असणार आहे. परंतु जो विस्तार अधिकाऱ्याचा I B P एसने पेपर घेतला होता तो जो पेपर होता त्यामध्ये डायरेक्ट डायरेक्ट त्यांनी घटक दिले होते. बुद्धिमत्तेचा सेपरेट घटक, तांत्रिकचा चाळीस क्वेश्चनचा सेपरेट घटक ऐंशी मार्कासाठी, अशा पद्धतीने ते तेव्हा आपल्याला चॉईस होती की आपल्याला कुठले प्रश्न आधी सोडवायचे आहे. परंतु आपला जो केंद्रप्रमुख परीक्षेचा पेपर टी टी टेटच्या धर्तीवरती येणार आहे, मिक्स क्वेश्चन असणार आहेत, म्हणून वेळेचं आणि प्रश्नांचं सिलेक्शन जे आहे ते सर्वात आधी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कशा पद्धतीने करायचं. मग अभ्यासही आपण त्याच पद्धतीने करायचा की आपल्याला परीक्षेमध्ये कुठले प्रश्न सोडवायचे आणि कुठले सोडून द्यायचे ते आपल्याला एक जो पेपर एक आहे बुद्धिमत्ता यामध्ये आपल्याला त्याचं सिलेक्शन करता येईल. परंतु जो पेपर दोन आहे मित्रांनो, त्या पेपर दोनमध्ये आपल्याला सरसकट शंभरला शंभर क्वेश्चन सोडवणं झालेच पाहिजे आणि जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये त्याला आपल्याला शंभर प्रश्नही सोडवणं झाले पाहिजे. ही आपलं नियोजन किंवा एवढा आपला अभ्यास आणि वाचनाची स्पीड तेथे ठेवावी लागणार आहे. कारण की आपल्याला जरी काही याच्यामध्ये पहिला पेपर जो आहे तो शंभर प्रश्नांसाठी आणि शंभर गुण आहेत, परंतु यामध्ये बुद्धिमत्ता आणि गणित जो असणार आहे तो जास्त असणार आहे, त्यामुळे इथे वेळ लागू शकतो. आणि काही शिक्षक मित्रांना काय असतं की गणिताला कितीही तयारी करा, आपल्याला जेवढं यायचं तेवढंच येतं आणि ज-, जेवढा जास्त वेळ लागायचा तेवढा तो लागतच असतो. त्यामुळे काय आहे की पेपर दोन जो आहे इथे पण आपल्याला काय आहे शंभर प्रश्न आणि शंभर गुण इथे दिलेले आहेत, परंतु हे शंभर प्रश्न असणार आहेत, काही त्यामध्ये वन लाईनर असतील तर काही थोड्या दोन तीन लाईन असतील, परंतु क्वेश्चन जे असतील ते सोपे असतील आणि पूर्ण क्वेश्चन हे तांत्रिक घटकाचे असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये शंभर टक्के जी अचूकता आहे ती येऊ शकते. आणि थोडाफार जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर नक्कीच या घटकामध्ये जो आपला पेपर दोन आहे तर या पेपर दोनमध्ये नक्कीच मित्रांनो आपल्याला शंभरपैकी नव्वद ते पंच्याण्णव गुण जे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये मिळू शकतात, नक्कीच मिळू शकतात. आणि जर आपल्याला रिझल्टमध्ये बसायचं असेल तर पेपर दोनच आपल्याला इथे तारू शकतो. मान्य आहे की सर्वांना, सर्वजण शिक्षक आहात आणि सर्वांना त्यामध्ये जवळपास गोष्टी माहीत असतात, परंतु जो रिझल्ट असतो जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर जे गुण आहेत पेपर दोनचे ते जवळपास सगळ्याच शिक्षकांना येत असतं, परंतु जे पुढचे दहा ते वीस गुण असतात आणि तेच आपल्याला मेरिट जे आहे किंवा रिझल्टमध्ये आपल्याला बसण्यासाठी तेच गुण तारत असतात, तर त्यासाठी आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, ही गोष्ट आपण इथे लक्षात ठेवायला हवी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पेपर दोनचा जो आहे syllabus तो व्यवस्थित कव्हर करूया आणि दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये आपण पेपर एकचा पण syllabus जो आहे व्यवस्थित अनालिसिस करूया. तर बघा मित्रांनो, दुसरा पेपर जो असणार आहे आपला, तर त्यामध्ये आपल्याला जवळपास सहा टॉपिक दिलेले आहेत. तर ते सहा टॉपिक कुठल्या पद्धतीने दिले आहेत हे मार्काचं विश्लेषण आहे, मी आपल्याला बारीक घटकामध्ये जो पुढे दिलेलं आहे त्यामध्ये व्यवस्थित आपण पुढे बघूयात. बघा इथं काय आहे की पेपर दोन घटकांचे स्वरूप जे आपल्याला इथे दिलेलं आहे. बघा पहिला उपघटक असणार आहे त्यामध्ये भारतीय राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी, बालकाशी संबंधित जे आहेत ते सर्व कायदे इथे दिलेले आहेत आपल्याला, आणि योजना व अद्ययावत शासन निर्णय हा पहिला उपघटक आपला असणार आहे. तर या घटकासाठी मित्रांनो आपल्याला दहा गुण दिलेले आहेत. किती गुण दिलेले आहेत? दहा गुण. आणि यामध्ये जे आहेत ते उपघटक किती असणार आहेत बघा, एक, दोन, यामध्येच हा दोन हजार नऊचा आहे आणि दोन हजार अकरा, म्हणजे यामध्ये जवळपास दोन घटक आहेत आणि हा एक तीन, चार, पाच आणि यामधला एक असे जवळपास याच्यामध्ये सहा घटक आपल्याला अंतर्भूत झालेले दिसत आहेत, बरोबर आहे. मग यामध्ये ज्या राज्यघटनेतील शिक्षणविषयक तरतुदी आहेत, कलमे आहेत, तर त्याचं जवळपास आपल्याला जर व्यवस्थित आपण नोट्स काढल्या तर त्या तीन ते चार पानामध्ये बसू शकतात. आणि जर दहा गुण आपण बघितले तर या घटकासाठी आपल्याला निश्चितच म्हणता येईल की जवळपास एक दोन क्वेश्चन यामध्ये येऊ शकतात. यामध्ये मग ज्या शिक्षणविषयक व्यवस्थित घटना दुरुस्त्या असतील त्यामध्ये, त्यानंतर जे जुने कलम आहेत ते असतील तर ते सर्वच अंतर्भूत यामध्ये होऊ शकतात. त्यानंतर बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम जो आहे दोन हजार नऊ यावरती नक्कीच मित्रांनो थोडंसं डीप क्वेश्चन यामध्ये घुसू शकतं. त्यानंतर राज्य नियमावली आहे दोन हजार अकराची अद्ययावत अद्ययावत दुरुस्त्यांसह त्याचं विश्लेषण व अडचणी यावरती सुद्धा आपल्याला एखादा क्वेश्चन पाहायला मिळू शकतो. तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला व्यवस्थित अभ्यास करावा लागणार आहे. आता बघा, जी विस्तार अधिकाऱ्याची परीक्षा झाली त्यावरती चाळीस क्वेश्चन जे तांत्रिकचे होते त्यामध्ये काही क्वेश्चन हे खूप सोपे सोपे वरचे वरचे आले होते, परंतु काही क्वेश्चनमध्ये डायरेक्ट त्यांनी काय केलं होतं, वर्ष विचारलं होतं, सणावळी विचारली होती, कलम सुद्धा त्यामध्ये काही प्रश्नांमध्ये विचारण्यात आलं होतं. त्यामुळे काय आहे की जर आपल्याला केंद्र प्रमुखच्या रिझल्टच्या लिस्टमध्ये दिसायचं असेल तर नक्कीच मित्रांनो आपल्याला व्यवस्थित डीपच अभ्यास करावा लागेल. बऱ्याच जणांना वाटू शकतं की यामध्ये काय की आता सहा सहा सात घटक आहेत आणि फक्त दहा गुण आहेत, म्हणजे काय काय क्वेश्चन येतील, वरवरचेच क्वेश्चन येतील. नक्कीच वरचे वरचे क्वेश्चन येणार आहेत, परंतु त्यामध्ये दोन ते तीनच क्वेश्चन असे असणार आहेत की ते थोडे डीप घुसतील आणि ज्याला ते दोन ते तीन क्वेश्चन टॅकल करता आले, व्यवस्थित आले, तोच मित्रांनो इथे रिझल्टच्या यादीमध्ये आपल्याला दिसू शकतो. तर हा पेपर दोन जो आहे त्यासाठी आपल्याला जास्त मेहनत नाही घ्यावं लागणार, पण जी घ्यायची आहे ती व्यवस्थित घ्यावी लागणार आहे. त्यानंतर बघा पुढचा आहे बाल हक्क संरक्षण कायदा दोन हजार पाच आहे. यामध्ये आपल्याला मग दोन हजार सात साठी जो आयोग यामध्ये स्थापन झालेला आहे त्या संदर्भाने देखील आपल्याला इथे अभ्यास व्यवस्थित करावा लागणार आहे. आणि ह्या दोन जे नंतरचे टॉपिक आहेत हे दोन विद्यार्थी लाभाच्या योजना आहेत, त्यामध्ये शिष्यवृत्ती असतील आणि वेगवेगळ्या योजना असतील, मग वेगवेगळ्या शिष्यवृत्ती असतील आणि विशेष गरजा असणाऱ्या मुलांसाठी विविध योजना, म्हणजे ह्या दोन्ही जे टॉपिक आहेत ते जवळपास एकामध्येच आहेत, फक्त योजनावरती याला आपल्याला भर दिलेला आहे. हे विशेष गरजा म्हणजेच काय की आपले दिव्यांग मुलं आहेत तर त्या दिव्यांग मुलांसाठी काही योजना आणि इतर मुलांसाठी ज्या सर्व योजना म्हणजे जवळपास चौदा पंधरा योजना व्यवस्थित जर आपण केल्या तर नक्कीच यावरती दोन तीन मार्क्स जे असतील ते आपल्याला मिळू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला उपघटक एक जो आहे यामध्ये जवळपास जे सहा घटक आहेत त्या सहा उपघटकावरती दहा क्वेश्चनची तयारी आपल्याला व्यवस्थित करता येईल मित्रांनो. त्यानंतर बघा दुसरा जो घटक असणार आहे दुसऱ्या घटक त्या दुसऱ्या घटकावरती आपल्याला कशा पद्धतीने क्वेश्चन्स येतील आणि कशा पद्धतीने आपल्याला त्यावरती तयारी करायची आहे. उपघटक दोन बघा, यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रमुख संघटना व त्यांची कार्य अशा पद्धतीचं याचं हेडिंग आपल्याला दिसत आहे. आणि यामध्ये मित्रांनो जवळपास UNICEF, N C R T, NUPA, N C T, C C R T, TESS, T I F R, Homi Bhabha, त्यानंतर R T, EFLU, M P S C, M P S P, S C R T, M S C R T, MIPA आहे, सी सी आहे, डाएट आहे आणि राज्य आंग्ल भाषा अशा जवळपास सोळा संस्था येथे दिलेल्या आहेत ज्या की शिक्षण क्षेत्रामध्ये व्यवस्थित आणि चांगलं काम करतात. नक्कीच हा जो घटक असणार आहे हा थोडा तांत्रिकमध्ये आपल्याला यामध्ये इंटरनेट सर्चसुद्धा व्यवस्थित करावं लागणार आहे. नक्कीच या संघटना, त्यांची कार्य, त्यांच्या स्थापना, त्यांचे अध्यक्ष ह्या गोष्टी आपल्याला इथे पाहाव्या लागतील आणि या यासुद्धा याला दहा गुण देण्यात आलेले आहेत. बघा, सोळा संघटना आहेत किंवा सोळा संस्था आहेत कार्य करणाऱ्या शिक्षण क्षेत्रामध्ये आणि त्यासाठी गुण दहा आहेत. म्हणजे जवळपास एका संस्थेला एक गुण जरी म्हटलं तरी दहाच संस्थेवरती आपल्याला येथे क्वेश्चन येणार आहेत. म्हणजे क्वेश्चन वरचे असू शकतात किंवा दोन तीन क्वेश्चन जे आहेत ते थोडे डीप पण जाऊ शकतात. मग यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की यामध्ये आपल्याला सं संस्थांचे कार्य व्यवस्थित करून घ्यायचे आहेत आणि त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक संस्थेचे आता जसं युनिसेफ असेल, एन सी आर टी असेल, न्यूपा किंवा सी सी आर टी यांचं सध्या अद्ययावत जे आहे काही कार्य, त्यांचे काही प्रोजेक्ट्स असतील ते अद्ययावत म्हणजे चालू घडामोडीमध्ये जे प्रोजेक्ट त्यांचे चालू आहेत सध्या, तर ते प्रोजेक्टवरती आपल्याला जास्त फोकस करायचा आहे. त्यांचे नवीन कार्य काय सुरू आहेत त्यावरती आणि त्यांचे जे मेन कार्य आहेत त्या गोष्टी आणि नवीन प्रोजेक्ट यावरती आपल्याला जास्त ध्यान द्यायचं आहे. नक्कीच या दहापैकी दहा गुण आपल्याला मिळू शकतात. त्यानंतर बघा पुढचा जो घटक असणार आहे आणि याच्यासुद्धा आपण व्यवस्थित पैकी नोट्स जे आहेत ते बनवू शकतो या सोळापैकी सोळा संस्थेच्या आणि नक्कीच येथे आपल्याला दहापैकी दहा गुण जे आहेत ते मिळू शकतात. त्यामध्ये सुद्धा आपल्याला काही संस्थांचे जे शॉर्ट फॉर्म आहेत, लॉंग फॉर्म आहेत, तर ते सुद्धा आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. त्यावरती सुद्धा एक दोन क्वेश्चन जो आहे तो असतो. विस्तार अधिकारीच्या परीक्षामध्ये यावरती सुद्धा शॉर्ट फॉर्म जे आहेत ते लॉंग फॉर्म स्वरूपामध्ये आपल्याला विचारण्यात आले होते, तर ते सुद्धा आपल्याला माहिती करून घ्यायचे. तिसरा घटक बघा इथे दिलेला आहे तो आहे माहिती तंत्रज्ञानाचा वापर प्रात्यक्षिक या घटकावरती इथे जास्त जोर असणार आहे आणि या घटकासाठी आपल्याला पंधरा गुण दिलेले आहेत. इंटरनेटचा माहिती माहिती तंत्रज्ञानाचा किंवा इंटरनेटचा वापर जो आहे तो आपल्या शिक्षणामध्ये कशा पद्धतीने करता येईल, बरोबर आहे. आता इथे बरेच माझे मित्र जे आहेत जे टेक्नोसेवी टीचर आहेत त्यांना मात्र इथे व्यवस्थित सगळं जमतं, परंतु जे शिक्षक टेक्नोसेवी करत नाहीत किंवा त्यांना इतर गोष्टींची माहिती नाही, मुख्याध्यापक नाहीत, तर त्या माझ्या शिक्षक मित्रांना हा जो घटक आहे थोडासा थोडासा इथे त्यांना थोडं वाटू शकतं की बाबा अवघड घटक आहे माझ्यासाठी, परंतु तशा पद्धतीचं काही नाही आहे.
बघा, यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे की इंटरनेटचा प्रभावी वापर. यामध्ये काय येऊ शकतं की आपण विविध जे संस्था आहेत किंवा आपले जे विविध पोर्टल आहेत शाळेच्या माहितीसाठी, मग सरळ असेल, युडायस असेल, शगुन पोर्टल असेल, त्यानंतर शाळा सिद्धी पोर्टल असेल, असे वेगवेगळे पोर्टल जे आहेत ते आपण कशा पद्धतीने त्यांचा वापर करून घेतो आणि ते कसे वापरायचे या संदर्भाने आपल्याला इथे क्वेश्चन्स जे आहेत ते दिसू शकतात. आणि मग इंटरनेटचा प्रभावी एकूण वापरच आपल्याला शिक्षण क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने करता येईल या संदर्भाने इथे आपल्याला क्वेश्चन दिसतील. आता या पूर्ण घटकासाठी यामध्ये उपघटक जे आहेत ते दोन, तीन, चार, पाच, सहा, इथे सुद्धा सहा उपघटक दिलेले आहेत आणि पंधरा म्हणजे जवळपास दोन ते तीन क्वेश्चन जे आहेत ते प्रत्येक घटकावरती आपल्याला पाहायला मिळतील. तर मग आता बघा, शाळा स्तरावरील विविध माहिती भरणे हे दोन घटक जे आहेत ते अंतर्भूतच आहेत जवळपास. आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे शाळा स्तरावर विविध माहिती जी आपण सरळमध्ये भरतो, युडायस प्लसमध्ये भरतो, त्यानंतर शाळा सिद्धीमध्ये भरतो, त्यानंतर असे वेगवेगळे जे चार पाच पोर्टल आहेत तर त्या चार पाच पोर्टलवरती आपण कशा पद्धतीने माहिती भरतो तर त्या संदर्भाने माहिती आपल्याला असायला हवी. म्हणजेच इथे सुद्धा आपल्याला काय त्या पोर्टलवरती जाऊन आपल्याला व्यवस्थित त्यांची प्रोसिजर काय आहे, कशा पद्धतीने माहिती भरल्या जाते ह्या गोष्टी पाहावं लागणार आहे. प्रॅक्टिकल, प्रात्यक्षिक इथं दिलेलंच आहे बघा, प्रात्यक्षिक आपल्याला इथे करून बघायचं आहे. त्या पद्धतीने एखादा क्वेश्चन आपला जाऊ नये म्हणून आपल्याला प्रत्यक्ष त्या पोर्टलला भेटी सुद्धा द्यायच्या आहेत. त्यानंतर बघा, शासनाच्या उपलब्ध पोर्टलवरील माहिती संबंधाने संबंधीचे ज्ञान, वापरासंबंधीचे ज्ञान सरळ आहे, युडायस प्लस आहे, म्हणजे हे तिन्ही पॉईंट जे आहेत ते या संदर्भाने जे विविध पोर्टल आहेत तेच आपल्याला माहिती करून घ्यायचे आहेत. त्यानंतर संगणक वापराविषयीचे ज्ञान हा पुढचा उपघटक जो आहे तो मात्र आपल्याला इथे इतर बाबीसुद्धा संगणकाच्या दृष्टीने त्याचं मग स्ट्रक्चर असेल किंवा इतर बाबी संगणकाचा वापर कशा पद्धतीने होतो त्यावरती बेसिक जे क्वेश्चन असतात ते सुद्धा आपल्याला इथे तयारी करून घ्यायची आहे. काही लॉंग फॉर्म शॉर्ट फॉर्म असतात ते सुद्धा आपल्याला इथे या दृष्टीने करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, माहितीचे विश्लेषण आपल्याला याच पोर्टलच्या संदर्भाने माहितीचे विश्लेषण यावरती क्वेश्चन्स या असणार आहेत. आणि पुढचा जो सहावा घटक असणार आहे तो म्हणजे शाळा स्तरावरील विविध समित्या किंवा त्यांचा अंदाजपत्रक व हिशोब, म्हणजे आपल्याला शाळा कशा पद्धतीने आपला अंदाजपत्रक ठेवते, त्यानंतर आपला शालेय आराखडा, वार्षिक आराखडा कशा पद्धतीने तयार करते, कोण तयार करते आणि आपली शाळा हिशोब जो फंड मिळतो वेगवेगळ्या पद्धतीने तो फंड कशा पद्धतीने वापरला जातो ह्या गोष्टी इथे दिसणार आहेत. म्हणजे इथे काय आहे की एस एम सीचे जे कार्य आहे ते सर्वात महत्त्वाचं असणार आहे. शाळा विकास आराखडा तयार करण्यापासून ते आलेला फंड इथे आपण कशा पद्धतीने खर्च करतो आणि त्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावतो, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या जास्तीत जास्त हा पॉईंट असणार आहे तो एस एम सी आणि त्याच्या कार्याच्या संदर्भाने आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघा, हे अशा पद्धतीने यावरती एक जवळपास दोन ते तीन क्वेश्चन असू शकतात. पुढचा घटक जो असणार आहे तो असणार आहे चौथा उपघटक अभ्यासक्रम व मूल्यमापन आणि अध्ययन अध्यापन पद्धती. हा खूप मोठा टॉपिक आहे तसं पाहिलं तर, आणि यासाठी सुद्धा आपल्याला पंधरा गुण जे आहेत ते इथे दिलेले आहेत. म्हणजे जवळपास इथे सुद्धा काय आहे की सहा उपघटक आहेत आणि या सहासाठी म्हणजेच इथे सुद्धा आपल्याला दोन ते तीन क्वेश्चन जे आहेत ते प्रत्येक उपघटकासाठी असणार आहे. इथे बघा, पूर्व प्राथमिक ते बारावी पर्यंतचा अभ्यासक्रम, यामध्ये मग जे अभ्यासक्रम आराखडे आतापर्यंत आलेले आहेत, राष्ट्रीय धोरणं आतापर्यंत झालेले आहेत, त्या त्याही अगोदर राष्ट्रीय धोरण होण्याच्या अगोदर ज्या विविध शिक्षण क्षेत्रामधील समित्या स्थापन झालेल्या आहेत, वूडचा कलिता असेल किंवा राष्ट्रीय शिक्षण आयोग असेल, एकोणीसशे अडुसष्टचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असेल, एकोणीसशे शहाऐंशीचं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असेल, त्यानंतर ब्याण्णवचं त्यामध्ये सुधारणा असतील, एन सी एफ असेल दोन हजार पाच, एस सी एफ असेल दोन हजार दहा, तर अशा पद्धतीच्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला या पहिल्या पॉईंटमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्याचा व्यवस्थित अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. त्यानंतर बघा, अध्ययन निष्पत्तीतील उणीवा आपल्याला इथे कशा पद्धतीने, आता सर्वात जास्त जोर जो आहे तो आपण पाहतात की अध्ययन निष्पत्तीवरती सर्वात जास्त जोर दिला जात आहे आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक इयत्तेच्या एलोज, अध्ययन निष्पत्ती, लर्निंग आउटकम्स काय आहेत आणि त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना त्या अचीव करण्यामध्ये कुठल्या प्रकारच्या उणीवा, आता उणीवावरती जर क्वेश्चन आला तर नक्कीच सोपे क्वेश्चन आपल्या नॉल उपयोजनात्मक क्वेश्चन ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीने सगळेच जण याला हँडल करू शकतील तार्किक विचार करून, अशा अशा पद्धतीचे क्वेश्चन्स इथे असू शकतात. परंतु बेसिक ज्या एलोज आहेत तर त्या कशा पद्धतीने फ्रेम झालेल्या आहेत आणि त्या एलोज जसं की त्या त्यांचे नंबरिंग असतं त्या त्या नंबरिंगला कशा पद्धतीनं काय म्हणतात, पहिले दोन आकडे कशासाठी, नंतरचे आकडे कशासाठी, तर ह्या गोष्टी आपल्याला बेसिक गोष्टी माहीत असायला हव्या. त्यानंतरचा पॉईंट असणार आहे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन व पूरक मार्गदर्शन. बघा, हा सर्वात मोठा विषय असणार आहे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन. आपण जवळपास दोन हजार दहा पासून या विषयाला विषयाचा वापर करत आहोत. यामध्ये मग सातत्यपूर्ण मूल्यमापनामध्ये संकलित मूल्यमापन असेल, आकारिक मूल्यमापन असेल, त्याच्या पद्धती आहेत, त्यामध्ये कुठल्या प्रकारची साधनतंत्र आपण वापरत असतो आणि त्यानंतर परीक्षा झाल्यानंतर मुलांना कशा पद्धतीनं जे मुलं क टू आणि त्याच्या खाली ई मध्ये ड मध्ये असतात त्यांना कशा पद्धतीने क टू पर्यंत घेऊन जातो, तर त्या संदर्भाने आपण जे पूरक मार्गदर्शन करत असतो तर ते कशा पद्धतीने केलं पाहिजे यावरती इथे क्वेश्चन आपल्याला पाहायला मिळतील.
त्यानंतर बघा पुढचा क्वेश्चन उपघटक असणार आहे प्रश्न निर्मिती, स्वाध्याय कौशल्य, त्यामध्ये असर आहे, न्यास आहे आणि पिसा आहे. यावरती सुद्धा क्वेश्चन जे आहे ते आपण संकलितमध्ये आणि इतर ज्या असर असेल, न्यास असेल, पिसा असेल यामध्ये कशा पद्धतीने फ्रेम करतो, प्रश्न निर्मिती कशी झाली पाहिजे, उद्दिष्टानुसार प्रश्न कसे असतात, काठिण्य पातळीनुसार प्रश्न कसे असतात, तर या पद्धतीचं जे बेसिक नॉलेज आहे ते आपल्याला या घटकामध्ये तपासलं जाणार आहे. सोबतच असर काय आहे, न्यास काय आहे, पिसा काय आहे, त्यांचं क्वेश्चनिंग कसं होतं, फ्रेमिंग कसं होतं, वर्ग कसे निवडले जातात आणि इतर पद्धती, आणि सोबतच काय आहे की त्यांचे जे प्रश्न निर्मिती आहे ती कशा पद्धतीने केली जाते यावरती सुद्धा या, या घटका उपघटकामध्ये भर दिला जाणार आहे. त्यानंतर बघा प्रगत अध्ययन अध्यापनशास्त्र, यामध्ये अध्ययन अध्यापनशास्त्राच्या ज्या पद्धती आहेत ह्या पद्धती आणि हा विषय सुद्धा डीप आहे, तर यावरती मध्ये आपल्याला फक्त थोड्या ज्या पद्धती आहेत त्याच अभ्यासायच्या आहेत, जास्त डीपमध्ये आपल्याला इथे जायचं नाही. सोबतच निकालासंदर्भातची जी कामे आहेत, निकालासंबंधीची ज्या पद्धतीने आपण आकारिक आणि संकलितचा निकाल बनवतो त्यामध्ये कशा पद्धतीने आपण त्यांचा मार्किंग घेतो, कशा पद्धतीने त्या मुलांना मार्क देतो, आकारिकचं कसं देतो गुणदान, संकलितचं कसं देतो, नोंदवह्या कशा मेंटेन करतो, त्यांच्या वेगवेगळ्या ज्या नोंदी आहेत त्या कशा पद्धतीने घेतो, त्यावर त्या संदर्भाने आपल्याला इथे क्वेश्चन जे आहेत ते फ्रेम केले जाणार आहेत. त्यानंतर पाचवा उपघटक जो असणार आहे तो पाचवा उपघटक असणार आहे बघा माहितीचे विश्लेषण व मूल्यमापन. यावरती सुद्धा आपल्याला माहितीचे विश्लेषण आणि मूल्यमापन यावरती सर्वात जास्त म्हणजे वीस मार्क्स इथे दिलेले आहेत. तर हे वीस मार्क्स बघा इथे चारच टॉपिक दिलेले आहेत, या चार टॉपिकवरती वीस मार्क्स दिलेले आहेत, म्हणजे सर्वात जास्त मार्क्स आणि सर्वात कमी टॉपिक. तरी पण बघा मित्रांनो कशा पद्धतीने उपघटक इथे फ्रेम केलेले आहेत. प्राप्त माहितीचे विश्लेषण म्हणजेच काय की डाटा इंटरप्रिटेशन, ज्याला आपण म्हणतो डाटा इंटरप्रिटेशन, डाटा इंटरप्रिटेशन यालाच माहितीचे विश्लेषण. आता कुठली माहितीचे विश्लेषण करायचं, आता आपल्याला माहिती आहे की I B P S paper घेते त्यांना गणित बुद्धिमत्ता सर्वात जास्त आवडते, म्हणजेच डाटा इंटरप्रिटेशनमध्ये काय आहे की यामध्ये आपल्याला काही तक्ते दिले जाऊ शकतात, काही चार्ट जे आहेत किंवा काही आलेख जे आहेत तर त्या पद्धतीचे क्वेश्चन येथे असतात. जसं की समजा एका वर्गामध्ये गणित या विषयामध्ये पन्नास टक्के मुलं पास झाली आहेत, विज्ञान या विषयामध्ये तेहतीस टक्के मुलं पास झालेले आहेत, भूगोल या विषयामध्ये बहात्तर टक्के मुलं पास झालेली आहेत. मग यावरती क्वेश्चन येतात की दोन हजार चोवीसला एवढे मुलं पास झाली होती, दोन हजार पंचवीसला एवढे मुलं पास झाली होती, तर मग त्याचं कंपॅरिझन विचारतात, त्यांच्यामध्ये प्लस मायनस करायला लावतील आपल्याला, त्यामध्ये टक्केवारी काढायला लावतात, अशा पद्धतीने सरासरी काढायला लावतात. तर अशा पद्धतीने तक्ते आलेख या रूपामध्ये जे आहे ते क्वेश्चन्स दिलेले असतात.
आणि यामध्ये एक विशेष आहे की एक जर तक्ता किंवा एक आलेख दिला आपल्याला तर त्यावरती तीन चार क्वेश्चन पाच क्वेश्चन असे एकाच याच्यावरती विचारतात. त्यामुळे इथे आपल्याला हा घटक जो आहे तो व्यवस्थित करावा लागणार आहे. आले तर त्यावरती चार पाच क्वेश्चन दहा क्वेश्चन असे येऊ शकतात, त्यामुळे व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्यानंतर शासनाच्या विविध पोर्टलवरील माहितीचे विश्लेषण करता येणे या संदर्भाने वरच्या मुद्द्यामध्ये जो आलेला आहे घटक तोच पण परंतु विश्लेषण कशा पद्धतीने करायचं हे इथे आपल्याला दर्शन निदर्शनास येत आहे. त्यानंतर बघा असर आहे, न्यास आहे, पी एस एम चाचण्या ज्या आहेत आणि शाळांचे निकाल याचे विश्लेषण आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणजे पुन्हा काय की निकालासंदर्भाने जे विश्लेषण जे आहे ते मी आता ज्याप्रमाणे उदाहरण दिलं त्या पद्धतीनेच यामध्ये असर, न्यास आणि पी एस एमचे विश्लेषण करून कसे ते आपल्याला तालुका लेवल, जिल्हा लेवल, राज्य लेवलवरती कुठला जिल्हा मागं आहे, कुठला जिल्हा पुढं आहे, कोणत्या विषयामध्ये मराठीमध्ये किती मुलं किती मुली पुढं आहेत, कोणत्या कास्टचे पुढं आहेत, कोणत्या कास्टचे मागं आहेत, हे जे विश्लेषण आहे ते आपल्याला या धर्तीवरती करता आलं पाहिजे. तर त्यावरती क्वेश्चन आपल्याला फ्रेम होतील, बरोबर आहे. आणि पुढचा जो घटक आहे तो आहे ड घटक, संप्रेषण कौशल्य आणि समाज संपर्काची साधने जे आहेत, तर हा वेगळा घटक आहे, यामध्ये अंतर्निहित केलेला आहे. या सेपरेट घटकासाठी मित्रांनो पंधरा जे गुण दिलेले आहेत ते देण्यात आलेले आहेत. या सेपरेट घटकाला पंधरा म्हणजेच बघा या तीन घटकासाठी आपल्याला वीस गुण म्हणजे डायरेक्ट आपल्याला क्वेश्चन जे आहेत ते फ्रेम होणार आहेत. आणि संप्रेषण कौशल्य यासाठी आपल्याला सेपरेट पंधरा गुण दिलेले आहेत. तर हा घटक सुद्धा आपल्याला व्यवस्थित तयारी करून घ्यावा लागणार आहे. यामध्ये समाज संपर्काची साधने कुठली आहेत, त्यांचा इतिहास काय आहे, ते कशा पद्धतीने वापरले जातात, बॉडी लँग्वेज काय असते, त्याचं डिलिव्हरिंग कसं होतं, ग्राहक कोण असतो, त्यानंतर संप्रेषणकर्ता कोण असतो, प्रेषक कोण असतो आणि त्यामधले मीडियम काय असतं, या वेगवेगळ्या पद्धतीचे आणि कुठले सं संवाद आहे, संप्रेषण आहे, कुठे करायचं, ठिकाणानुसार वगैरे या सर्व बाबींचा अभ्यास जो आहे तो येथे आपल्याला या एकट्या घटकामध्ये पंधरा मार्क्ससाठी दिलेला आहे. तो घटक आपल्याला चांगला करणं खूप महत्त्वाचं आहे किंवा गरजेचं आहे. तर बघा हे चारच घटकामध्ये आपल्याला जवळपास पस्तीस गुणांची तयारी जी आहे ती आपल्याला करायला मिळत आहे, पाहायला मिळत आहे. नंतर सहावा जो घटक असणार आहे आशय ज्ञान यामध्ये आपल्याला दिलेला आहे. यामध्ये मग आशय ज्ञान बघा कुठल्या विषयांचा आहे, मराठी असेल, गणित असेल, विज्ञान, इंग्रजी, भूगोल, इतिहास या सर्वांचं माध्यमिक स्तरापर्यंत विषयाचा आपल्याला हा आशय ज्ञान जो आहे तो ठेवावा लागणार आहे. त्यामध्ये आपल्याला मग पंधरा गुण दिलेले आहेत. बघा पंधरा गुण आणि तीन उपघटक आहेत. चालू घडामोडी विशेषतः शैक्षणिक बाबी आहेत आणि चालू घडामोडी क्रीडा विषयक ज्या आहेत. म्हणजे जवळपास असं आपण धरलं की इथे पाच ते सहा गुण येऊ शकतात, यावरती चार ते पाच गुण येऊ शकतात आणि यावरती आपल्याला चार ते पाच गुण इथे विचारले जाऊ शकतात. अशा पद्धतीने पंधरा मार्क्स म्हणजेच काय की जर यामध्ये प्रत्येक विषय जो आहे मराठी, इंग्रजी जर आपण I B P एसचं पाहतो तर आपल्याला इझी टॅकल होऊ शकतं. त्यामध्ये शब्दार्थ जो आहे, व्होकॅब्युलरी जी आहे, जाती ज्या आहेत शब्दांच्या त्यावरती जास्त क्वेश्चन आपल्याला पाहायला मिळतात. यावरती आपण जर मागचे क्वेश्चन जर करून पाहिले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होतो आणि जवळपास माध्यमिक स्तरापर्यंत या प्रत्येक विषयाचं ज्ञान जे आहे ते आपल्याला जवळपास चांगल्या पद्धतीनं असतं, तरी आपण एक एक रिव्हिजन इथे करायला हरकत नाही. सोबतच शैक्षणिक घडामोडी ज्या आहेत, चालू घडामोडी, त्या आपल्याला जवळपास I B P एसचा ट्रॅक रेकॉर्ड आहे की दोन ते तीन महिन्यामधलं मागचं हा I B P S विचारत असतो, तरीही आपण काय करू चार पाच महिन्यापर्यंत इथे करण्याचा प्रयत्न करूयात. म्हणजे आपला इथे एकही क्वेश्चन जो आहे तो या चालू घडामोडीवरती गेला नाही पाहिजे. आणि क्रीडाचं सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे की या मागच्या चार ते पाच महिन्यामधल्या ज्या क्रीडाविषयक घडामोडी आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो इथे आपण जवळपास शंभर गुण जे आहेत ते पेपर दोन साठी व्यवस्थित कशा पद्धतीने तयारी करून घ्यायची आहे आणि कुठल्या घटकाला किती गुण दिलेले आहेत आणि किती खोलीवरती जायचं आहे या पद्धतीने आपण याचं व्यवस्थित मार्गदर्शन घेतलेलं आहे. नक्कीच मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीने पेपर दोन अभ्यास करायचा आहे, कशा पद्धतीने त्याची खोली असणार आहे या गोष्टी समजल्या असतील मित्रांनो. अशाच पद्धतीचे केंद्रप्रमुख भरतीच्या संदर्भाने आपण वेगवेगळे व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच आपण चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन सुद्धा दाबू शकता बरं. आणि आपले जे इतर मित्र आहेत जे केंद्रप्रमुख भरतीची तयारी करतात नक्कीच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळे केंद्रप्रमुख भरतीच्या संदर्भाने, अभ्यासाच्या संदर्भाने व्हिडिओ घेऊन येणार आहोत. नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होणार आहे मित्रांनो. तर भेटूया तर अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.